हॅलो फ्रेंड्स, कसे आहे? स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खूप दिवसातून स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड करत आहोत आणि आज आपण करणार आहोत पेपरवर paper cutting करणार आहोत थर्टी फोर चेस्ट असणाऱ्या ब्लाऊजचं. तर मी इथं साईडला मापं दिलेले आहे, ते तुम्ही नक्कीच चेक करा. आणि चला मग आता आपण आता ब्लाऊजची जी कटिंग आहे ती सुरू सुरुवात करूयात. तर ब्लाऊजची लेंथ आहे बारा इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड केलेला आहे. नंतर घेऊयात शोल्डर. शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच, त्याच्यातलं सव्वा दोन इंच जे जे आहे सव्वा दोन इंच जे आहे ते आपलं जो गळ्याचा नेक आहे त्याच्यामध्ये जाणार आहे. हे नेक पण घेतला आहे आता सव्वा दोन इंच. आता आपण घेणार आहोत आर्म होल, जो आपल्याला घ्यायचा आहे सहा इंचावर. हे आपलं थर्टी फोर चेस्ट असणारं blouse आहे जे आपण paper cutting करतोय तो. तर इथं घेऊयात आता आर्म होल सहा इंचावर आणि नंतर इथून आता घेऊयात चेस्ट. चेस्ट आहे थर्टी फोर, तर त्याचा वन फोर्थ भाग होईल साडेआठ इंच. साडेआठ इंचावर मार्क केलं आणि त्याच्यापुढे आपल्याला वाढवायचं आहे दीड इंच. चेस्ट झाली. आता घेऊयात खालची कंबर. कंबर आहे किती बत्तीस इंच, तर त्याच्यामुळे आपल्याला घ्यायचे आहे आठ इंचावर मार्क करायचा आहे. त्याच्यापुढे एक इंच जे आहे ते आपलं टक्समध्ये जाणार आहे आणि जे दीड इंच आहे ते आपलं जे एक्स्ट्रा आपण मार्जिन घेणार आहोत ते. तर हे दोन्ही पण पॉईंट आता आपण जोडून घेऊयात. आता आपण देऊयात इथं स्लीवसाठी, स्लीव जोडण्यासाठी जो आपल्या आपल्याला आकार लागणार आहे गोल आकार, तर तो तर एक घेतलं सव्वा एक इंचावर आणि पहिला पॉईंट आहे सव्वा एक इंचावर आणि दुसरा पॉईंट आहे किती अर्धा इंचावर. जो आपला हा कोपरा आहे, जो आपला हा पॉईंट आहे तिथून. तर पहिल्यांदा ही जी आहे ती बॅक साईड झाली वरची आणि ही जे दोन नंबरचा राऊंड आहे तो आहे आपला फ्रंट साईड. तर आता आपण घेऊयात गळा पुढचा. पुढचा गळा आहे सहा इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, जे की आपलं जाणार आहे खालच्या साईडनी. गळ्यामध्ये आपण जेव्हा कटोरी लावताल तिथं पाव इंच जाणार आहे आणि वर आपण जे शोल्डर अटॅच करणार आहोत तिथं पाव इंच जाणार आहे. त्याच्यामुळं इथं घेतलेलं आहे साडे सहा इंचावर आणि इथून आपण घेणार आहोत अडीच इंचावर. वरच्या बाजूने आपण घेतलेला आहे सव्वा दोन इंच आणि खालच्या बाजूने घेतलेला आहे अडीच इंच. तर अशा प्रकारे गो गळ्याचा पण आपल्याला आकार द्यायचा आहे. इथं पुढचा जो गळा आहे तो आपला गोलाकारच येणार आहे. पाठीमागचा गळा गळा जो आहे तो आपण नंतर बघूयात. तर इथं हा पुढचा पण गळा झालेला आहे. आता आपण जी खालची आपली पट्टी आहे ती आपण घेऊयात. तर अडीच इंच असणार आहे आपली पट्टी. दोन्ही बाजूनं पण अडीच अडीच इंच घ्यायचं आहे. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि जे अडीच इंच आपण हुक पट्टी आहे तिथून वर एक इंच घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. इथं मी हे एक इंच वर घेतलेलं आहे आणि इथून घेतले साडेतीन इंच आतमध्ये आणि तिथपर्यंत आपल्याला असा हा गोल आकार द्यायचा आहे. ही झाली आपली खालची योगपट्टी.
आता आपण घेऊयात कटोरी. आता आपण घेणार आहोत जो आपला कटोरीचा पॉईंट आहे तो, तर चौतीस इंच छाती आहे, चेस्ट आहे, तर त्याच्यामुळे आपण घेणार आहोत इथं साडेपाच इंच आणि नंतर कटोरीचा पॉईंट देणार आहोत आपण अडीच इंचावर, जो आपली स्लीव्ज आपण लावणार आहोत तिथून आर्महोलपासून अडीच इंचावर घ्यायचा आहे आणि जो गळा आहे खालून वर घ्यायचा आहे एक इंच आणि तिथून अशा प्रकारे आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. तर ही आपली कटोरी झालेली आहे. आता ही आपण कट करून घेऊयात. खालच्या बाजूने पहिल्यांदा कट करूयात आणि ह्याच्यामध्येच आपल्याला आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पा फ्रंट पार्ट दोन्ही पण कट करून होणार आहे. तर आपण जो खालची बाजू आहे ती होणार आहे आपली बॅक साईड आणि जी वरची बाजू आहे तो आहे आपला फ्रंट फ्रंट साईड. तर आपण वेगळं केल्याच्या नंतर बघूयातच. तर हा आहे पुढचा भाग आणि हा आहे खालचा दुसरा भाग. जो पाठीमागचा भाग आहे त्याच्यावरच मी सव्वा एक सव्वा दोन इंच मार्क केलेला आहे. जो आपला गळा आहे बॅक साईडला पण आपल्याला व्यव कळावं म्हणून, आणि बॅक साईडचा जो गळा आहे तो आहे आठ इंच. जसं आपण पुढे पुढच्या गळ्याला केलं होतं की अर्धा इंच वाढवलं होतं, तसंच आपल्या पाठी तसंच आपल्याला पाठीमागच्या गळ्याला पण अर्धा इंच वाढवायचं आहे. जे की आपल्या गळ्यामध्ये जे आपण पायपिंग लावताल त्याच्यामध्ये पाव इंच आणि वर शोल्डरमध्ये अटॅच करताना पाव इंच जाणार आहे. आणि नंतर गळ्याची जी रुंदी आहे ती पण खालून खालच्या बाजूने अडीच इंच केलेला आहे. आणि अशा प्रकारे गळ्याचा आकार पण दिलेला आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा जो आकार आहे पाठीमागचा तो एकदम व्यवस्थित बसतो. आणि आता आपण जी पुढची बाजू होती फ्रंट साईड ती आपण पूर्ण कट करून घेऊयात. आणि आता आपण बघूयात की आपल्याला कटोरी कशा प्रकारे वाढवायची आहे. कधी कधी काय होते की कटोरी आपण कट करण्या वाढवताना आपल्याला आपली चुकते आणि त्याच्यामुळे कटोरी व्यवस्थित बसत नाही, कमी किंवा जास्त होते. तर आता आपण बघूयात की कटोरी कशा प्रकारे वाढवायची. तर मी इथं हा एक प्लेन पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर कटोरी आपल्याला क्रॉस ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूने हिला पहिल्यांदा मार्क करून घेऊयात, जेणेकरून आपले जे आपली जी कटोरी आहे ती आपल्याला व्यवस्थित वाढवता येईल. तर इथं आता पूर्ण कटोरी जी आहे आपली ती मार्क करून झालेली आहे. आता कटोरीचे जे हे दोन पॉईंट आहेत त्या दोन्ही बाजूनी आपल्याला सव्वा एक इंच ह्या बाजूनी आणि सव्वा एक इंच ह्या बाजूनी दोन्ही बाजूनी वाढवायचं आहे. आपण इथं सव्वा एक एक इंच घेतले आणि जेव्हा आपण blouse ब्लाऊजवर घेताल तिथं आपल्याला दीड दीड इंच घ्यायचं आहे. दीड दीड इंच आतमध्ये घेऊन स्टिच करायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्या दोन्ही पॉईंटचा सेंटर पॉईंट काढायचा आहे, खाली दीड इंच वाढवायचा आहे आणि आता हे तिन्ही पण पॉईंट आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. जी हुक्स आणि लूप्सची पट्टी येणार आहे तिथून आपल्याला अशी क्रॉस लाईन द्यायची आहे. आता हा जो राऊंड राऊंड नेक आहे तिथं आप-, त्याचे आपल्याला पहिल्यांदा चार भाग करायचे आहेत आणि जो पहिला पॉईंट आहे तिथं पाव इंच, जो दुसरा पॉईंट आहे तिथं अर्धा इंच, तिसरा पॉईंट आहे तिथं पाव इंच पाऊण इंच आणि चौथा भाग आहे तिथं एक इंच अशा प्रकारे वाढवायचा आहे. आणि हे आता चारी पण पॉईंट आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत.
जेणेकरून आपली जी कटोरी आहे ती एकदम व्यवस्थितपणे कट होते आणि व्यवस्थितपणे वाढली पण वाढली जाते, म्हणजे वाढते व्यवस्थित आणि ते आपल्याला नंतर पुढं प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारे जर आपण कटोरी कट केली तर, अशा प्रकारे वाढवली तर. आता ही आपण पूर्ण कटोरी वाढून झालेली आहे, ती आपण आता कट करून घेऊयात. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही डाऊट्स वाटत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी त्याचे उत्तर नक्कीच देईल. तरी आपली कटोरी तयार करून झालेली आहे. आता हे जे कटोरीचे दोन्ही पॉईंट आहेत ते आपण जोडून बघूयात आणि बघूयात आपली कटोरी कुठं कमी जास्त झालेली आहे का नाही. तर बघू शकता तुम्ही कटोरी आपली एकदम व्यवस्थितपणे झालेली आहे, कुठंच जास्त किंवा कमी झालेली नाही आहे. इथून आता कटोरीचा सेंटर पॉईंट काढून तिथून पुढं आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे आणि जो टक्स आहे तिथं आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. तर आपण अश कटोरी अशा प्रकारे बघू शकतो की आपली कटोरी व्यवस्थित बसणार आहे का नाही, सेंटर कटोरीचा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित येणार आहे का नाही. तर तुम्ही बघू शकता कटोरीचा पॉईंट आपला एकदम छान येणार आहे. आणि चला आता आपण कट करूयात आता स्लीव्ज. स्लीवची लेंथ जी आहे ती आहे सात इंच आणि हे जे blouse आहे ते बिना अस्तरचं आहे, बिना बिना अस्तरचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे जे आहे ते सात इंच आणि पुढे अर्धा इंच घ्यायचं आहे. तर ही घेतलेली आहे आपण लेंथ पहिल्यांदा ब्लाऊजची. आता मी तुम्हाला सांगते स्लीवची रुंदी कशी काढायची ते. तर चेस्ट आहे आपली चौतीस इंच, त्याच्या आणि त्याचा वन फोर्थ भाग होतो साडेआठ इंच, तर त्याच्यातून मायनस आपल्याला अर्धा इंच करायचा आहे आणि अशा प्रकारे इथं आपल्याला घ्यायचं आहे. तर ते आलं आठ. तर अशा प्रकारे आपण ब्लाऊजची जी सॉरी स्लीवची जी रुंदी आहे ती आपण घेऊ शकतो. स्लीवची लांबी सात इंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथली जी रुंदी आहे ती घ्यायची आहे आर्महोलमधली, तिथली घ्यायची आहे आपल्याला साडेतीन इंच. आणि अशा प्रकारे हे दोन्ही पण पॉईंट जोडायचे आहेत. आणि इथून नंतर घेणार आहोत आपण जी आपण एक्स्ट्रा मार्जिन सोडलेली आहे दोन किंवा दीड इंच तुम्ही जे काय सोडली आहे ती घ्यायची. नंतर ह्याचा आपल्याला सेंटर पॉईंट काढायचा आणि दो दोन्ही बाजूला पण ह्या बाजूने पण पाव इंच आणि खालच्या बाजूने पण पाव इंच हे दोन्ही दोन पॉईंट द्यायचेत. आणि इथं आपण आता स्लीवचा आकार देणार आहोत. एक इंचापर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे. पाठीमागची बाजू आणि पुढची बाजू अशा प्रकारे आपल्याला घ्यायची आहे. तर ही आपली स्लीवचा पण आकार देऊन झालेला आहे. आता आपण घेऊयात स्लीवची गोलाई. स्लीवची गोलाई जी आहे ती आहे साडेपाच इंच आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन आपण घेतलेली आहे दोन इंच. तर हे पण आता दोन्ही पण पॉईंट आपण जोडून घेऊयात. ही अशा प्रकारे आपली स्लीव्ज पण तयार झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण ब्लाऊजचं कटिंग एकदम व्यवस्थितपणे करू शकतो. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम वाटत असतील किंवा तुम्हाला तुमचे जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसंच बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर कोणी नवीन नवीन स्टिचिंग शिकत असेल तर त्यांच्यापर्यंत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ही आता आपली स्लीव्ज पण कट करून झालेली आहे. आता आपण बघू शकतो की आपली स्लीव स्लीव्ज जी आहे ती आपली जी फ्रंट बाजू आहे किंवा बॅक साईडची बाजू आहे त्याला व्यवस्थित बसते का नाही ती. तर तुम्ही बघू शकता की जी आपली स्लीव्ज जी आपली स्लीव्ज आहे ती एकदम परफेक्टली मॅच झालेली आहे, कुठंच कमी जास्त झालेली नाही. तर चला मग आता आपण आता आपण बघूयात आपल्या जे आपण जे आपण paper cutting केलेली आहे त्याचे सगळे पार्ट. तर इथं जे ते माझं अर्धा इंच जे आहे ते कट करायचं राहिलं होतं ते मी आता कट केले आणि बाही पण बघितली जोडून व्यवस्थित बसते का नाही ते, तर व्यवस्थितपणे बसलेली आहे. तर हा आहे बॅक साईड, ही आहे पुढची बाजू, ही आहे कटोरी आणि ही आहे खालची योगपट्टी आणि नंतर आहे स्लीव्ज. तर चला तर चला मग भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.